योग आलेला आहे. पैलवान परमेश्वर गाडे बामणी, हिंद केसरी आखाडा, हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. अनेक चांगल्या चांगल्या पैलवानांना आतापर्यंत आसमान दाखवलेला आहे परमेश्वर गाडे पैलवानांना. आणि समोर लढणारा सुनील रवी कुमार कोटगोंड आतापर्यंत चार वेळा शहाऐंशी किलो वजन गटातनं महाराष्ट्र केसरी सांगली जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व महाराष्ट्राला केलेलं आहे. जत तालुका तालीम संघाचे उपाध्यक्ष वास्ता श्रीशैल कोटगोंड बिरो बिळो यांचा तो पुतण्या. कुस्ती सुट सचिन माने आणि अनिल ब्रह्मणे. माने माने घराण्यातली तीस माने घराण्याच्या तिसऱ्या पिढीतला पैलवान सचिन बाळासाहेब. पुढची परंपरा चालवण्यासाठी संतोष माने यांचा चिरंजीव सार्थक पैलवान आता तयार केलेला आहे घरात. आणि इकडं मेजर हनुमंत माने, अरुणदादा कोडक कुस्तीला पंचायत. उंचीला कमी दिसतोय, रंगाना गोरा दिसतोय तो प्रतीक गौड खोत गोरख खोत यांचा बंधू. अशी कुस्ती लागलेली आहे. तोडीस तोड आणि जोडीस जोड, दोन कुस्त्या दोन पंचा, संयोजन आणि नियोजन उत्तम पद्धतीचा. आणि इकडं सचिन मानेचा जोडीदार अनिल ब्रह्मणे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याचा पैलवान आखाड्यावर आलेला आहे. पैलवान सुनील कोटगोंड आणि परमेश्वर गाडे या कुस्तीसाठी श्री बिरोबा इलेक्ट्रिकल दुकान जत शेगाव यांच्या वतीनं ढाल ठेवण्यात आलेल्या या कुस्तीसाठी. आणि पैलवान प्रतीक गौंड आणि दत्ता खोत या कुस्तीसाठी अनिकेत दादा युथ फाउंडेशनच्या वतीनं ट्रॉफी ठेवण्यात आलेली आहे. रामायण महाभारतापासून चालत आलेली मल्लविद्या, आदी मानवापासून चालत आलेली कुस्ती, शिव काळापासून चालत आलेली मर्दानकी, आपल्या पूर्वजांच्या पासून चालत आलेली कुस्ती, हिंदवी स्वराज्य स्थापनेपासून चालत आलेली कुस्ती. म्हणून गाव तेथे हनुमानाची मंदिर आणि गाव तेथे तालमी उदयास आल्या, हे तितकं सत्य आहे.
आज शेगाव आणि शेगावच्या पंचक्रोशीतील समाजकारण करणारी मंडळी, राजकारण करणारी मंडळी, शेती व्यवसायातील मंडळी, वारकरी संप्रदायातील मंडळी, विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचा माने बुरटे वस्ती नवतरंग गणेशोत्सव मंडळ व जय हनुमान तालीम माने बुरटे वस्ती शेगावच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दगडू दादा माती टाका, ए दोघ जण टाका रे एकमेका अंगावर. असायचे अरुणदादा कोडाट औंढीकर यांचा सन्मान या ठिकाणी सावंत सर यांच्या उपस्थितीमध्ये. आणि एक नंबरची कुस्ती आता आखाड्यावर लागते.
चालू चालू ते मनानं होतंय. ते स्क्रीन हल्लं का नाही, त्यात नेट कमी पडलं का नाही, बफरिंग लॉक होतं स्क्रीन.
सचिन माने दोन्ही पायात निक्याबाजी माळे आणि माने पैलवान लिंबाजी माने आणि जत तालुका तालीम संघाचे सदस्य मेजर हनुमंत माने ज्यांनी या सैन्य दलामध्ये मेजर हनुमंत माने, कैलासवासी पैलवान रावसाहेब माने आणि मेजर पैलवान दादासाहेब माने गावामध्ये इथंच तालीम त्यांनी केली. आणि त्यांचे बंधू लिंबाजी गर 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 आणि कब्जा घेतलेला आहे सचिन बाळासाहेब माने पैलवांना.
त्यानंतरची पुढची पिढी पैलवान सचिन बाळासाहेब माने आणि पैलवान योगेश हनुमंत माने या दोन पैलवानांनी आणि आज पैलवान सचिन बाळासाहेब माने आपल्या समोर लढताना आपण पाहतोय. आणि त्यानंतर सचिन माने यांचे बंधू संतोष माने यांचा चिरंजीव सार्थक ट्रॉफी देऊन सन्मानित केलेला आहे, त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि सार्थक पुढच्या चौथ्या समोर येणार आहे. पैलवान अण्णा यमगर जरा माईकशी संपर्क करा. आणि अनिल ब्रह्मणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल गेली पाच वर्ष संपलेल्या कुस्तीमध्ये एक चाक डाव असू दे पैलवान. दोन्ही जी गाडी चाललेली आहे, गाडीकडे जायचं.
एक एक सांगतोय की
सुनील ठवरे यांच्याकडून सचिन सुनील ठवरे पैलवान सचिन मानेचे मामा यांच्याकडून एक हजार रुपये आलेले सचिन माने पैलवानला.
सचिन भाऊ हात वर करा.
सुनील
सर इकडे तुम्ही.
गेलेला आहे
सर जरा पलीकडे सर जरा
सचिन माने पैलवानला. बाळासाहेब हनुमाने यांच्याकडून एक हजार रुपये आलेले आहेत सचिन माने पैलवानला. आज जबरदस्त मैदान, प्रेक्षकांच्या डोळ्याचा पारणा फेडणार कुस्त्याचा मैदानचा सन्मान होतोय.
जरा वाजवा जरा.
हो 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 हो.
येणार आहे तालीम बघायला. चांगलं केलं या बघायला. येणार तालीम जरा डॉक्युमेंटरी करायला जरा. वैयक्तिक अरे माझ्याकडे फोन आहे.
नाव आहे राव, लय वेळ आहे पेढा वर बघा.
हॅलो हॅलो, श्रींचं विसर्जन करून विसर्जनाला सहकार्य करून आपलं निरोप घ्यायचा आहे.
नंबर दिला नाही तुमचा.